नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. भारतीय संस्कृतीमध्ये महिलेच्या 16 शृंगारापैकी कानातले हा एक शृंगार आहे. असेच ट्रेंडमध्ये असणारे मोत्याच्या कानातल्याचे कलेक्शन आज मी तुम्हाला दाखवणार आहे. कर्णफुलं, बुगडी फुलं, झुमके असे विविध प्रकार आहेत. महाराष्ट्रीयन स्त्रिया मोत्याचे कानातले खूपच लोकप्रियतेने घालतात. मोत्याचे कानातले तुम्ही नऊवारी, पैठणी साडीवर घातलात तर तुमचा लुक एकदम ॲट्रॅक्टिव्ह दिसेल. मोत्याचे हेवी कानातले घालून तुमचा एखादा पारंपरिक लुक तुम्ही करू शकता. मोत्याच्या कानातल्याने स्त्रियांचं सौंदर्य अधिकच खुलतं. मोत्याचे लाईटवेट कानातले तुम्ही डेली वेअरसाठी व ऑफिस वेअरसाठी कॅरी करू शकता. मोत्याचे कानातले हे पारंपरिक राजघराण्यातील स्त्रिया आवर्जून घालत असे. मोत्याचे कानातले तुम्हाला ज्वेलरी शॉपमध्ये 2 ग्रॅमपासून ते तुम्हाला बनवता येतील तुमच्या बजेटप्रमाणे. मोत्याच्या कानातल्याचे ज्वेलरी शॉपमध्ये विविध डिझाईन्स पाहायला मिळतात. हे मोत्याचे कानातले तुम्ही एखाद्या लग्नासाठी, पूजाविधीसाठी, फंक्शनसाठी घालून गेलात तर एकदम मॉडर्न व फॅन्सी दिसाल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.